नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत विरुद्ध लिंगी शब्द दिलेला आहे आणि त्या विरुद्ध लिंगी शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द ओळखायचा आहे. तर प्रथम शब्द आहे बकरा, बरोबर की नाही? जे शेळीचं बाळ असतं, जो पुरुषलिंगी असतो त्याला आपण काय म्हणतो? बकरा असं म्हणतो. आणि मग स्त्रीलिंगी काय शब्द असेल तर बकरी. विदुषी, दुसरा प्रश्न असा आहे विदुषी. विदुषी कोणाला म्हटलं जातं? तर विदुषी म्हणजे जी विद्वान महिला, ज्ञानाने संपन्न असलेली महिला, तिला काय म्हटलं जातं? विदुषी असं म्हटलं जातं. तर तिच्यासाठी विरुद्ध लिंगी शब्द आहे विद्वान, की जो पुरुष खूप विद्वान आहे, ज्याला खूप ज्ञान आहे, त्याला काय म्हटलं जातं? विद्वान. आता दाता, तिसरा शब्द आहे दाता. जो देत असतो काहीतरी त्याला काय म्हटलं जातं की दान करणारा, दान धर्म करणारा, त्याला म्हटलं जातं दाता. पुरुषलिंगी शब्द काय आहे? दाता. तर मग जी महिला दानशूर आहे, दान करणारी आहे, तर तिच्यासाठी कोणता शब्द वापरला जातो? दात्री. आता चौथा प्रश्न असा आहे दर्शक. दर्शक म्हणजेच कोण? तर जे पाहणारे असतात, बघणारे, एखाद्या गोष्टीसाठी, एखाद्या संबंध, एखादा कार्यक्रम असेल की ते बघण्यासाठी जे लोक गोळा झालेले असेल, आपण त्यांना काय म्हणतो? जे दर्शक आहेत. तर ते दर्शक हा जर पुल्लिंगी शब्द आहे तर त्याचा विरुद्धलिंगी आहे दर्शिका, स्त्रीलिंगी. म्हणजे ज्या स्त्रीलिंगी, ज्या पाहण्यासाठी महिला गोळा झालेल्या असतात त्यांना काय म्हणू शकतो आपण? दर्शिका. नंतर आहे मृग. मृग हा पुल्लिंगी शब्द आहे. मृग कोणाला म्हटलं जातं? तर हरिण, याला काय म्हटलं जातं? मृग म्हटलं जातं. तर पहिलाच ऑप्शन मृगी, हरिणीला काय म्हणणार आपण? मृगी असं म्हणणार. आता नेक्स्ट आहे नायक. नायक म्हणजे जो आपला ऍक्टर म्हणू शकतो आपण, ठीक नाही? तर त्याच्यासाठी हिरोईनला काय म्हणणार आपण? नायिका. भागवती, नंतर काय आहे? भागवती म्हणजेच काय आहे? देवी, है की नाही? स्त्रीलिंगी शब्द आहे देवी. तर पुल्लिंगी शब्द काय असणार आहे? भगवान म्हणजे देव. लास्ट गृहस्थ म्हणजे जे सांसारिक माणूस असतो, पुरुष जो संसारामध्ये असतो, संसार करण्यामध्ये, त्याला काय म्हटलं जातं? गृहस्थ असं म्हटलं जातं. आणि जी संसारिक स्त्री असते तिला काय म्हणतो आपण? गृहिणी. Thank you. Video जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you so much.